नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, एकूण आपल्या राज्यातील तब्बल एकवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि खास करून आपल्या महाराष्ट्र शासनाच्या महसूल तसेच वन विभागामार्फत आपल्या राज्यातील तब्बल एकवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी हा निर्णय दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेला आहे आणि याचा थेट शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. तर महत्त्वाचं म्हणजे की हा जो काही शासन आहे तो कशा संदर्भात आहे, तर जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये म्हणजेच की आपल्या राज्यात मागच्या खरीप हंगामामध्ये जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चार महिन्याच्या कालावधीमध्ये अतिवृष्टी त्यासोबत पुरामुळे जे आपल्या शेतजमिनीचं नुकसान झालं असेल तर त्यासाठी मदत देण्याबाबत हा निधी निधी वितरित करण्याबाबत शासनाने मान्यता दिलेली आहे. आणि त्यामुळे लवकरच आपल्या राज्यातील एकवीस जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही अनुदानाची जी रक्कम आहे तर ती रक्कम जमा करण्यात येणार आहे. परंतु या अंतर्गत नेमकी किती रक्कम जमा झाली किंवा होणार आहे हे पाहण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे की जो आपल्याला शासन आहे तो पाहावं लागणार आहे. आणि यामध्ये जर पाहायचं झालं तर जून ते सप्टेंबर, जसं की आपण म्हणलो होतो जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर मागचा खरीप हंगाम म्हणजे की दोन हजार चोवीसचा, तर या कालावधीमध्ये आपल्या राज्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि पूर परिस्थितीमुळे जे आपल्या शेतकऱ्यांचं शेती पिकांचं आणि शेतजमिनीचं नुकसान झाले असेल तर अशा नुकसानी नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून जो संदर्भाधीन क्रमांक एक शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयान्वये निश्चित केलेले जे दर आहेत तर त्या दरानुसार जवळपास एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपयांचा निधी जो आहे तर तो वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि या शासन निर्णयाअंतर्गत ती मंजुरी देण्यात येत आहे. तब्बल एकवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपये एवढा जो निधी आहे तर तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की या शासन निर्णयामध्ये एक परिपत्रक देण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार हा निधी जो आहे तर तो वितरित करण्यात येणार आहे. आणि एक महत्त्वाची बाब इथे दोन नंबरला पाहू शकता की तुम्ही या प्रस्तावाअंतर्गत आलेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून ती जास्तीत जास्त एका महिन्याच्या आत संगणकीय प्रणालीवर भरता येणार आहे. म्हणजे की येत्या एक महिन्यानंतर जे आहे तर ती ही यादी आपल्याला पाहता येणार आहे. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे की जे काही भूमी अभिलेख आहे, महसूल अभिलेख आहे, तर यानुसार शेतजमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांनाच जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही खातरजमा करण्यात येणार आहे. तीन हेक्टरपर्यंत ही मदत जी आहे तर ती मिळणार नसून महत्त्वाचं म्हणजे की लाभार्थ्यांना मदत वाटपाची पूर्ण कार्यवाही जी आहे तर ती पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी आणि मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे की या नुकसान भरपाईच्या याद्या ज्या आहेत त्या तुम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या संकेतस्थळावर सुद्धा जाऊन पाहू शकता. त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे की हा जो काही शासन आहे तर यानुसार यापूर्वी वेगवेगळे निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यामध्ये अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात व या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी जी आहे तर ती संबंधित जिल्हाधिकाऱ्यावर राहील. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे की सदर निधीतून येत असलेल्या खर्चाचे लेखाशीर्ष आहेर करण्यास महत्त्वाची बाब आहे. आणि विशेष म्हणजे की इथे पाहू शकता की या शासनासोबत जे काही परिपत्रक आहे ते जोडण्यात आलेलं आहे आणि या परिपत्रकानुसार जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये एवढा निधी जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे आणि यामध्ये कालावधी तसेच प्रस्ताव देण्यात आलेला आहे. आणि यानुसार महत्त्वाचं म्हणजे की विभागीय आयुक्त नाशिक यांचा जो काही प्रस्ताव होता तर त्यानुसार नाशिक विभागातील फक्त एकट्या जळगाव जिल्ह्यातील एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांसाठी तेरा लाख रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त पुणे यांच्या प्रस्तावानुसार पुणे, सातारा, सांगली सांगली आणि कोल्हापूर, सातारा या संपूर्ण जिल्ह्यासाठी पाहू शकता एकूण सहा जिल्ह्यासाठी जवळपास एक हजार तीनशे सात शेतकऱ्यांसाठी एकोणसाठ लाख बत्तीस हजार रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. यानंतर महत्त्वाचा विषय म्हणजे की आता विभागीय आयुक्त नागपूर यांच्या प्रस्तावानुसार आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील तीनशे पंच्याऐंशी शेतकरी बांधवांसाठी एकूण अकरा अकरा लाख पंचावन्न हजार, तर वर्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एकशे एकोणा सॉरी एक कोटी एकोणऐंशी लाख चौदा हजार रुपये. त्यासोबतच चंद्रपूर जिल्ह्यातील पाच हजार तीनशे नऊ शेतकऱ्यांसाठी सात कोटी अठ्ठेचाळीस लाख एकोणनव्वद हजार रुपये आणि नागपूर जिल्ह्यातील जवळपास आठशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी एक कोटी बेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार, तर चंद्रपूर जिल्ह्यातील शहात्तर शेतकऱ्यांसाठी सोळा लाख चौवेचाळीस हजार अशा प्रकारे हा जे आहे तर तो मागवण्यात आला आहे. आणि त्यानंतर अमरावती विभागातील प्रस्तावानुसार महत्त्वाचं म्हणजे की विभाग विभागीय आयुक्त अमरावती यांच्या प्रस्तावानुसार अमरावती जिल्ह्यातील तीनशे शहाण्णव शेतकऱ्यांना पस्तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास अठरा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाची मदत, तर यवतमाळ जिल्ह्यातील आठशे पासष्ट शेतकऱ्यांना अठ्ठावन्न लाख बेचाळीस हजार रुपये, तर एकूण बुलढाणा जिल्ह्यातील तीन हजार दोनशे शहात्तर शेतकऱ्यांना तीनशे छत्तीस सॉरी तीन लाख तीन कोटी छत्तीस लाख एकाहत्तर हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर अमरावती विभागातील शेवटचा जिल्हा म्हणजे नाशिक, तर नाशिक जिल्ह्यासाठी जवळपास दोन लाख सत्त्याऐंशी हजार रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि यानंतर शेवटचा विभाग म्हणजे की आपला छत्रपती संभाजीनगर, तर विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या प्रस्तावानुसार परभणी जिल्ह्यातील जवळपास एक हजार सहाशे सात शेतकऱ्यांना तीन लाख सॉरी तीन कोटी सदुसष्ट लाख तेवीस हजार रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जवळपास तीन शेतकऱ्यांसाठी चौदा हजार रुपये आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये मात्र पाच हजार एकशे चौदा शेतकऱ्यांना सहा कोटी चौसष्ट लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर धाराशिवमध्ये सुद्धा एकावन्न शेतकऱ्यांना दोन दोन लाख एकसष्ट हजार रुपये आणि नांदेड जिल्ह्यातील जवळपास एक हजार आठशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांना दोन कोटी पंच्याऐंशी लाख तीन हजार रुपये असे एकूण मिळून आपल्या राज्यातील स या सहा विभागातील एकवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी जवळपास तेवीस हजार पासष्ट शेतकऱ्यांना एकूण एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपयांची मदत जी आहे ती कालच्या शासन निर्णयाद्वारे मंजूर करण्यात आलेली आहे. आणि ही मदत जी आहे ती लवकरच आपल्या आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी आहे ते जमा होणार आहे. तर आपली जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. यामध्ये कुठले कुठले जिल्हे आहेत तुम्ही पुन्हा एकदा आपल्या स्क्रीनवर पाहू शकता, ज्यामध्ये जळगाव असेल, पुणे असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि त्यानंतर नागपूरमध्ये गडचिरोली, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, तर अमरावतीमध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि परभणीमध्ये लातूर, हिंगोली, धाराशिव आणि नांदेड अशा प्रकारचे जिल्हे आहेत. तर आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नक्की ही माहिती शेअर करा. धन्यवाद.